नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की श्रावण महिन्यामध्ये सोमवारचा उपवास का करतात, श्रावण महिन्याचा आध्यात्मिक महत्त्व काय आहे, तसेच शिवभक्तांसाठी खास माहिती आज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, श्रावण महिना म्हणजे शिवशक्तीचा हा काळ असतो आणि श्रावणातील प्रत्येक सोमवार हा शिवशंकराला अर्पण केला जातो. श्रावणी सोमवारचा उपवास करण्यामागे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारणं देखील आहेत. सोमवार हा भगवान शंकराचा दिवस असल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवभक्त आपला उपवास करतात. उपवासामुळे माणसाचे आरोग्य चांगले राहते, मानसिक स्थिती चांगली राहते, शरीरशुद्धी असेल किंवा पचनशक्तीमधील सुधारणा असेल त्यासाठी उपवास हा फायदेशीर ठरतो. पुराणांनुसार समुद्र मंथनाच्या वेळी जे हलाहल विष निघालं ते पचवण्यासाठी भगवान शंकराने ते पिलं आणि हे विष त्यांच्या कंठामध्ये अडकल्याने भगवान शंकराला निळकंठसुद्धा म्हटलं जातं. श्रावणी सोमवार हा भगवान शिवाचा अतिशय प्रिय असा दिवस असतो. हिंदू पंचांगाचा विचार केला तर श्रावण महिना म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि तपस्येचा काळ मानला जातो. भक्तगण महादेवाची पूजा करतात, उपवास करतात. शिवलिंगावर दूध, बेलपत्र, जल आणि फुलं अर्पण केली जातात. या दिवशी भक्तांनी केलेली प्रार्थना भगवान शंकर नक्की ऐकतात. जे एकाग्र आहेत, ज्यांचं जीवन भावभक्तीनं भरलेलं आहे, त्यांच्यावर भगवान शिवाचा नेहमी कृपा आशीर्वाद असतो. उपवासामुळे मन शुद्ध होतं, मनाला शांती लाभते आणि एक वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळत असते. श्रावण महिन्यामध्ये नैसर्गिक उष्णता वाढलेली असते आणि त्यामुळे भगवान शंकराच्या शरीरात विषाचा प्रभाव वाढू नये म्हणून अभिषेक केला जातो आणि तेव्हापासून शिवलिंगावर जल, दूध, बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली असं म्हटलं जातं. घरातील स्त्रिया श्रावणी सोमवारचे सोळा उपवास करतात. त्यामुळे स्त्रियांना सौभाग्य प्राप्ती होते, आरोग्य चांगलं राहतं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी देखील काही स्त्रिया हे व्रत करतात. फार पूर्वीपासून श्रावणाचे आणि श्रावणातील उपवास, व्रत यांना आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. श्रावणामध्ये मनापासून भगवान शंकराची पूजा अर्चा केली किंवा श्रावण सोमवारचा उपवास केला तरी पुण्य लाभतं आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. श्रावणामध्ये शिवपूजेला तसेच बेलपत्रालाही विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारचा उपवास करण्याचे अनेक फायदेसुद्धा आहेत. मनशांती आणि आरोग्य यासाठी हा उपवास अतिशय उपयुक्त असतो. श्रावणामध्ये मनापासून शिवाची पूजा केल्यास शिवकृपा होते आणि मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे या काळात ओम नमो शिवाय, हर हर महादेव तसेच बोलो बम बम भोलेचा मंत्र म्हणावा. त्यामुळे आपल्या अडचणी, संकट हे दूर होतात अशी श्रद्धा आहे.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की शिवमहात्म्य किती महत्त्वाचं आहे. शिवभक्तांची श्रद्धा असल्याने त्यांना सुख समृद्धी लाभते. सोमवारचा उपवास का करावा याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.